राज्यातील विविध संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती, त्याचबरोबर लुप्त होत चाललेल्या कला व संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशाने दिनांक दोन ते सहा मार्च या कालावधीत कल्पद्रुम मैदान, नेमिनाथ नगर, सांगली येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन दोन मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे. हा महोत्सव सर्वांसाठी मोफत असून याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. दिनांक दोन मार्च रोजी सायंकाळी सात वाजता गर्जा महाराष्ट्र निवेदक अभिनेत्री पूर्वी भावे, सेलिब्रिटी गायक ज्ञानेश्वर मेश्राम, भरतनाट्यम नृत्य धनश्री आपटे आणि शिष्यांगणा, मर्दानी खेळ मल्लखांब प्रात्यक्षिक, गजी नृत्य अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा कार्यक्रम होणार आहे.
जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं आयोजित होत आहे महासंस्कृती महोत्सव दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस ते सहा मार्च दोन हजार चोवीस, पाच दिवसांसाठी. आणि याचं ठिकाण आहे कल्पद्रुम क्रीडांगण, विश्रामबाग, सांगली येथे. आणि या पाच दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पहिल्या दिवशी तर छानपैकी सोनाली कुलकर्णी यांचं नृत्य आहे, तर ज्ञानेश्वर मेश्राम यांचं गायन आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याकडं वैशाली सामंत यांचं गायनाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला लोकनाट्य वेगवेगळ्या प्रकारचे सादर करणार आहेत. चौथ्या दिवशी सण आहेत की आपली जे संस्कृती आहे महाराष्ट्राची, त्यातले वेगवेगळे सण कसे साजरे करतात त्याचाच आपल्याला बेस घेऊन वेगवेगळे कार्यक्रम सादर होणार आहेत. आणि शेवटच्या दिवशी तर महाराष्ट्राचा अभिमान श्रीमंत योगी हे ना महानाट्य सादर होणार आहे. तर आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की कल्पद्रुम ग्राउंडवर दोन मार्च ते सहा मार्च संध्याकाळी सहा नंतर यायचं आहे आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. प्रवेश विनामूल्य आहे.